नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, अलीकडच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळालेलं आहे की पूर्वीची जी राजकारणी मंडळी होती ती मोठमोठी नावं जर आपण घेतली तर त्यांची शालीनता, सुसंस्कृतपणा, त्यांच्याकडे असणारी नीतिमत्ता, त्यांच्याकडे असणारा प्रामाणिकपणा, त्यांच्याकडील विनम्रता, विनम्र भाव ही सर्व आता लोप पावत लोप पावली की काय, लोप पावत चाललेली आहे की काय, हे पुन्हा आपल्याला दिसणार नाही की का, असा आपल्याला प्रश्न काही वेळेला पडतो. परंतु डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे बघितल्यावर मात्र आपल्याला असं वाटत राहतं की जणू काही जुन्या काळातले राजकारणी आत्ताही आहेत, की त्या काळातले नेत्यांकडे असणारी शालीनता, सुसंस्कृतपणा, विद्वत्ता, नीतिमत्ता आणि विनम्र भाव, अभ्यासूवृत्ती ही सर्व मनमोहन सिंगांच्या चेहऱ्यावरून व्यक्त होत होती. त्यांच्या आचार विचारातून हे सर्व काही व्यक्त होत होतं. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं आहे. त्याबद्दल त्यांना आपणा सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. मंडळी, काही अशी थोडी आणि मोजकी नावं आत्ता घेण्यासारखी आहेत अलीकडच्या राजकारणातली. त्यामधील एक नाव घ्यावं लागेल म्हणजे मनमोहन सिंगांचं, दिवंगत आदरणीय मनमोहन सिंगांचं, की ज्यांचं वर्णन करताना ते अत्यंत एक प्रामाणिक माणूस असं करावं लागेल, एक विनम्र माणूस हा असं करावं लागेल, एक सज्जन माणूस असं वर्णन त्यांचं करावं लागेल. अगदी मोजक्या शब्द मोजक्या शब्दात त्यांचं वर्णन करायचं झालं तर एक सज्जन माणूस. मनमोहन सिंग हे अत्यंत विनम्र स्वभावाचे होते. त्यांचं राहणीमान अत्यंत साधं होतं, विनम्र स्वभाव, मनमिळाऊ, निगर्वी व्यक्तिमत्व आणि प्रचंड अभ्यासू. प्रचंड अभ्यासू, एवढी विद्वत्ता असूनही निगर्वी स्वभाव हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य होतं. मंडळी, एकोणीसशे एक्क्याण्णवचा तो काळ, राजीव गांधी दिवंगत झालेले होते आणि त्यानंतर नरसिंहराव हे पंतप्रधान झाले. त्यांच्या काळात पंतप्रधान पदाची माळ पडली. त्यांनी मनमोहन सिंगांना, कारण देशाची स्थिती खूप वाईट होती, पंत पंतप्रधानांना अशी कल्पना आली, त्यांना असं सांगण्यात आलं, अहवाल दिला गेला की नऊ दिवस पुरतील सगळं सोनं भारताचं गहाण पडलेलं आहे, परदेशामध्ये आणि नऊ दिवस पुढचं पुरेल एवढीच भारतीय गंग भारताकडे परकीय गंगाजळी शिल्लक आहे. आर्थिक स्थिती ही अत्यंत वाईट आहे, दुष्कर आहे आणि ती डबघाईला आलेली आहे, चिंताजनक परिस्थिती आहे. हा सर्व अहवाल आणि याची कल्पना नरसिंहरावांना आली. मुळात नरसिंहराव हे अतिशय बुद्धिमान विद्वान होते, तेही स्वतः एक अर्थतज्ञच होते, परंतु त्यांनी अचूक माणसाची अशा वेळी निवड केली ती म्हणजे मनमोहन सिंगांची. की हे एक अर्थतज्ञ होते, त्यांना त्यांनी सर्व पाचारण केलं, राजकारणात त्यांना आणलं आणि त्यांना अर्थ खात्याची जबाबदारी धुरा ही त्यांच्यावर सोपवली. ती यांनी समर्थपणे पार पाडली. की बाकी तात्विक वैचारिक काही मतभेद असू शकतात की त्यांनी जे उदारीकरण आणलं, जागतिकीकरण आणलं, देशात परिवर्तन आणलं, त्या जागतिकीकरणासंदर्भात उदारीकरणासंदर्भात समजा काही त्यानंतर बहुराष्ट्रीय कंपन्या भारतात खूप आल्या, त्याच्याविषयी मतभेद काही असू शकतात, परंतु त्यांनी एक वेगळा मार्ग दाखवला आणि त्या मार्गाशी ते प्रामाणिक होते आणि त्यानंतर भारतात नक्कीच परिवर्तन झालं. हे आपल्याला मान्य करावं लागेल की सर्वसामान्य मनुष्य, मध्यमवर्गीय मनुष्य की जो काही हजार रुपये पगार घेत होता तो हजाराच्या संख्येत, काही लाखाच्या संख्येत तो प लाखाच्या लाख रुपये पगार घेऊ लागला, वेतन घेऊ लागला. दुसरी गोष्ट, मोठमोठ्या शहरामध्ये पुण्या मुंबईसारख्या असेल, दिल्ली असेल, मद्रास असेल, बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, अशा ठिकाणी फ्लॅट घेऊ लागले, फ्लॅटची घराची स्वप्न बघू लागले. आणि ह्या निम्नस्तर असेल किंवा मध्यमवर्ग असेल हे ह्यांना त्या चक्रातून त्यांनी बाहेर काढलं. हे नक्की त्याचं श्रेय हे डॉक्टर मनमोहन सिंग, दिवंगत मनमोहन सिंग यांना नक्की श्रेय हे द्यावं लागेल की त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे तो निर्णय चूक बरोबर काय असेल तो वेगळा झाला, परंतु त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे त्यांनी तो निर्णय घेतला. मग त्यावेळच्या परिस्थितीनुसार घेतलेला निर्णय तो योग्यच असणार आहे. कारण डॉक्टर मनमोहन सिंग हे अतिशय प्रामाणिक प्रामाणिक होते. त्यांना एकूणच सगळ्या देशातल्या आपल्या परिस्थितीची जाणीव होती. ते स्वतः कायम जमिनीवर राहिले, त्यामुळे त्यांनी जो मार्ग अनुसरला त्याची फळं चाखायला नंतरच्या कालखंडात नक्कीच भारतीयांना ही मिळाली आहेत. एक नवा मार्ग त्यांनी अनुसरला आणि आपल्या सर्वांना त्यांनी एक नव्या मार्गावर जाण्याची दिशा दिली आहे. मंडळी, मनमोहन सिंग हे जसे निगर्वी स्वभावाचे होते किंवा उत्तम अर्थतज्ञ होते, विद्वान होते, ते विनम्र स्वभावाचे होते, याच सुसंस्कृत होते, परंतु याचबरोबर ते हळव्या मनाचे देखील होते. सार्वजनिक जीवनात काम करताना टीकाही होतच असते, परंतु मनमोहन सिंगांवर कधी कुठलाही आरोप प्रत्यारोप झाले नाहीत, आरोप झाले नाहीत.
ह्याचं कारण त्यांचं चारित्र्य हे अतिशय शुद्ध होतं. धवल चारित्र्याचे ते होते. एवढ्या वर्ष राजकारणात राहूनही ते धवल चारित्र्याचे होते, त्यांच्यावर कुणी आरोप करू शकला नाही. हेच त्यांची एक विशेष बाब होती. आणि त्यांनीही कधी आपली पातळी सोडून टीका कुणावर केली नाही. असे काही ठराविक व्यक्तिमत्व असतात, भले भले राजकारणी कधी कधी आपली पातळी घसरतात आणि वाटेल तशी टीका करतात, पातळी सोडून टीका करतात, परंतु यांनी आपली नैतिक पातळी कधीही सोडली नाही आणि एवढ्या वर्षाच्या राजकारणात कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही, अपशब्द वापरला नाही, कुणीही मनुष्य त्यांच्यापासून दुखावला नाही, दुरावला नाही. त्यामुळे सर्वच पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मनमोहन सिंगांविषयी कायम आदरच वाटत राहिला. हा एक किस्सा आहे तो डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री असताना, म्हणजे अगदी प्रारंभीच्या काळातला, की जेव्हा ते अर्थमंत्री झाले त्यानंतर पहिला अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि तो त्यांना विचारपूर्वक मांड मांडावा लागला होता. ह्याचं कारण असं की त्या काळात भारत खूप आर्थिकदृष्ट्या संकटात होता. त्याआधी चंद्रशेखर डॉ पंतप्रधान होते, त्यानंतर थेट नरसिंह पंतप्रधान नरसिंहराव पंतप्रधान झाले, डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री झाले. त्यामुळे भारत खूप आर्थिकदृष्ट्या खूप संकटात होता आणि अशा संकट काळात त्यांना पहिला अर्थसंकल्प मांडायचा होता आणि त्यामुळे त्यांना खूप गोष्टींची खबरदारी घ्यायची होती. त्यामुळे त्यांनी अर्थसंकल्प मांडला आणि त्याच्यावर अटलबिहारी वाजपेयींनी टीका करणारं भाषण केलं. ते मनमोहन सिंगांना सहन झालं नाही. त्यांचा स्वभाव हा हळवा होता, हळुवार मनाचे ते होते, कारण ते स्वतःच्या धोरणांशी, विचारांशी प्रामाणिक होते आणि त्यांनी जे केलं ते प्रामाणिकपणे केलं. मनात कुठला वाईट विचार ठेवून, लबाडी ठेवून केलेलं नव्हतं. ते अत्यंत प्रामाणिक होते. त्यामुळे त्यांना अतिशय दुःख झालं आणि त्यांनी सगळं नरसिंहरावांकडे जाऊन आपला राजीनामा दिला. मग मनमोहन नरसिंहरावांनी राजीनामा स्वीकारला नाही, त्यांनी त्यांची समजूत काढली, परंतु तरी देखील ते दुःखी होते. त्यामुळे अखेरीस अटलजींना, कारण यांचे वरच्या पातळीवर खूप चांगले संबंध असतात, ते बाहेर टीका करतात, परंतु राजकारण्यांचे वरच्या पातळीवर वैयक्तिक स्वरूपाचे खूप चांगले संबंध असतात. त्यामुळे नरसिंहरावांनी अटलजींना फोन करून सांगितलं, ही झालेला घटनाक्रम सांगितला की तुमच्या टीकेने ते दुःखी झालेले आहेत, तर तुम्ही त्यांची समजूत काढा, ते राजीनामा द्यायला निघालेले आहेत. त्यामुळे अटलजी स्वतः मनमोहन सिंगांना भेटायला गेले आणि त्यांची त्यांनी समजूत काढली. आणि त्यांना अटलजींनी सांगितलं की मी विरोधी पक्षनेता आहे, विरोधी पक्षाचा नेता आहे, तुमच्यावर टीका करणं हे माझं काम आहे, ती टीका तुम्ही मनावर घ्यायची नसते. तुम्ही तुमच्या कार्य कार्यपद्धतीप्रमाणे तुम्ही काम करा, तुम्ही जे नियोजन आखले त्याप्रमाणे तुम्ही काम करा आणि आम्हा विरोधकांना टीकाही करावीच लागते, ती करावी लागते, त्यामुळे तुम्ही ती मनावर घेऊ नका. अटलजींनी, अटलजी एवढे मोठ्या मनाचे होते, थोर हृदयाचे होते, कवी मनाचे होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे अटलजींनी त्यांच्या तोलामोलाच्या असणाऱ्या अशा सहृदयी असणाऱ्या मनमोहन सिंगांची समजूत काढली आणि मनमोहन सिंगांनी मग राजीनामा मागे घेतला. मंडळी, असे थोर राजकारणी आपल्या देशात अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले आहेत. त्यामुळे कितीही म्हटलं तरी ह्या राजकारण्यांमुळेच आपल्या देशातलं राजकारण हे नीतिमत्तेला धरून हे असणारच आहे, ते केवळ या अशा राजकारण्यांमुळेच. आणि ह्यांचा सर्वांचाच आदर्श हा तरुण पिढीने घ्यावा असाच आहे. मंडळी, आपल्या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर मनमोहन सिंगांना आदरपूर्वक श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.